जिल्हा परिषद महिला बाल कल्याण समितीच्या सभापती अनुराधा नागवडे यांचा शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते. जिल्हा परिषद महिला बाल कल्याण समितीच्या नूतन सभापती अनुराधा नागवडे यांचा शिक्षक भारती संघटनेच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेच्या जिल्हाध्यक्ष आशा मगर, आबासाहेब लोंढे, सुनील गाडगे, सोनाली जामदार आदी उपस्थित होते. नागवडे यांच्या कार्यकाळात महिला शिक्षकांच्या प्रश्नांची प्राधान्याने सोडवणूक होईल अशी अपेक्षा मगर यांनी व्यक्त केली.
आज आमच्या वहिनी, नागवडे वहिनी, सतत आमच्या आधारस्तंभ असलेल्या शिक्षक भारती संघटनेला सतत त्यांचा पाठिंबा असणाऱ्या अशा वहिनींचा आमचा सत्कार करण्याला जरा वेळ झाला, कारण त्यांच्याच कामामुळे हे नियोजन होत नव्हतं. पण आज आम्हाला विशेष आनंद वाटतो की आज तरी त्यांना योग येऊन आम्ही हा त्यांचा सत्कार केला. पुढे त्यांची अशीच दिवसेंदिवस चांगली प्रगती हो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करते.
सभापती नागवडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही दिली.
आज ते आले, त्यांनी माझा सत्कार केला आणि सत्कार करत असताना त्यांनी जी मायेची शॉल टाकली त्याच्याबरोबर माझ्यावर एक जबाबदारीही त्यांच्याकडची आली आहे आणि त्या जबाबदारीतून म्हणजे माझ्या अखत्यारात जे जे विषय त्यांच्या संघटनेचे असतील किंवा त्यांच्या बाकीच्या संबंधित त्या विषय काय असतील तर मी माझ्याकडनं जे काय होण्याचा सारखं असेल ते मी करण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे, करणार आहे. आणि दुसरं जे माझ्याकडचं जे महिला बालकल्याणचं खातं आहे त्यामध्ये सुद्धा महिलांचे प्रश्न असतील, अंगणवाडी सेविकांचे असतील, त्यांच्या मानधनांसमवेतचे असतील, त्यांच्या आपल्या मुलांच्या कुपोषित बालकांचे असतील, आमच्या विधवा महिला परित्यक्त्या महिलांचे असतील, या सर्वांचेच प्रश्न आता आम्ही समजून घेतलेत. आता यापुढे त्याच्या संदर्भात काय करता येईल या सर्व गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण हे सर्व करत असताना मला पूर्ण आपल्या सर्व जिल्ह्यातल्या आपल्या सर्व मीडियावाल्यांची असेल, आमच्या सर्व सहकार्यांची असेल, सर्वांची खूप गरज लागणार आहे. मी माझं काम खूप प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सर्वांनी मला साथ करावी अशी सगळ्यांकडनं.